बघा, मी निघाले साडी घेऊन, तयार होते. केस विंचरून घेते. केस विंचरून झालेत माझे. ही बघा साडी एका लग्नामध्ये घातली होती ती मी आणि भिंतीच्या बाजूला बसायला गेली, ती भिंतीनेच पकडला आणि मला ती खरखरीत भिंत असतं ना, त्याच्याने फाटली आहे. तिला घेऊन जायचं आहे रपू करायला. नवीनच साडी आहे. बाहेर जाताना पाणी पिऊन घेते, कारण गरमी जास्त आहे. चला आता निघते. पोचली रपू करणाऱ्याकडं. तर अशी ही देते, चिठ्ठी देतोय मला साडीची. दिल्याच्या नंतर पाणीपुरी खायला आले.